MPSCवर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. एक छोटेखानी छोटासा टॉपिक आहे. MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 याच्यामध्ये जो बदल होणार आहे त्यामध्ये मराठी आणि इंग्रजी भाषा पेपर्स त्यामधील रेड कार्डचे भूत काय आहे हे समजून घेऊया, है ना. कारण रेड कार्ड नावाची संकल्पना काय आहे ते आपण समजून घेऊया, है ना. या व्हिडिओमध्ये छोटेखानी व्हिडिओ आहे, तुम्हाला लक्षात येईल की रेड कार्ड म्हणजे काय आणि त्यापासून वाचायचं कसं, ह्या भूतापासून वाचायचं कसं. योजना भाषा पेपरांची, भाषा पेपराची आधी योजना समजून घेऊया, बरोबर आहे. आपल्याला दिसतंय पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 जे आहे तुम्हाला दिसत असेल, पेपर जे आहेत बघून घेऊया. एक मराठीचा आहे, है ना, आणि दुसरा इंग्रजीचा पेपर आहे. दोन पेपर्स राहणार आहेत आपल्याला भाषेचे, बरोबर आहे. प्रत्येकी 300 गुण राहणार आहेत. मानक काय आहे म्हणजे कुठल्या लेवलचं राहणार आहे, दहावीच्या. कुठल्या लेवलचं, दहावीच्या. म्हणजे दहावीची आपण जी परीक्षा दिली आहे ना, बिलकुल त्याच्यासारखंच दहावीच्या लेवलचंच आपल्याला आहे. आणि जास्त विचार नाही करायचा, एकदम सोपं सोपं आहे. माध्यम मराठी पेपरचं माध्यम राहणार आहे मराठीमध्ये आणि इंग्रजी पेपरचं माध्यम राहणार आहे इंग्रजीमध्ये. दोघांसाठी कालावधी किती दिलेला आहे, प्रत्येकी 3 तासाचा आहे पेपर. 3 तास मराठी लिहायचा आहे, 3 तास इंग्रजी लिहायचं आहे, दहावीच्या लेवलचं लिहायचं आहे, मानक दहावीच्या लेवलचं. ओके, आता एक महत्वाचं आहे, काय म्हटलेलं आहे, अर्हताकारी, अर्हताकारी, अर्हतकारी आणि अनिवार्यता, है ना. काय म्हटलंय, अर्हतकारी आणि अनिवार्यता, ऑब्लिक 2 आहेत पण दोघांचा अर्थ होतो वेगवेगळा, सांगतोय. किती आहे, 25% गुणांसह, 25% गुणांसह काय म्हटलंय, अर्हतकारी. ठीक आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काय म्हटलेलं आहे, वर्णनात्मक, म्हणजे काय करायचं आहे, लिखाण करायचं आहे. पारंपरिक असा सुद्धा शब्द वापरला जातो. लक्षात आलं ना. दोन पेपर्स आहे, एक मराठीचा एक इंग्रजीचा भाषामध्ये, दोघांना एक गुण प्रत्येकी 300-300 मानक आहे दहावीच्या स्तरावरचं. आणि मराठीतला पेपर मराठीत लिहायचा आहे, इंग्रजीतला पेपर इंग्रजीत लिहायचा आहे. कालावधी दोघांसाठी 3-3 तास आहेत आणि हा अर्हतकारी आहे, 25% गुणांसह आहे, स्वरूप लिहायचं आहे, वर्णनात्मक आहे. क्लिअर? ओके. आता समजून घेऊया थोडंफार रेड कार्ड.
पहा आता आपला गण्या भाऊ लगेच त्याला काय होते, त्याला बापू सोन्याला थोडासा चान्स भेटला का, है ना भाऊ. इंग्रजी आणि मराठी पेपरात तर नुसते पास करायचे आहे, पास करायचे आहे का? कारण की काय म्हटलं आहे, 25% गुण मिळवायचे आहेत, 25% गुण मिळवायचे आहे. कसं आहे? अर्हतकारी आहे, म्हणजे क्वालिफाय करायचं आहे तुम्हाला, क्वालिफाय करायचं आहे. ठीक आहे, 25%, 25% म्हणजे किती? तर आपण जर मराठी घेतलाय पेपर याच्यामध्ये 300 आणि इंग्रजी जर घेतलाय तर याच्यामध्ये सुद्धा 300, याचे 25% किती होतात? 75. 75 किती गुण? प्रत्येकी 75 गुण घ्यायचे आहेत. 25% तर एकदमच है ना. आपण लमचे 10वी पास झालो, 12वी पास झालो, थर्ड क्लासमध्ये पास झालो असेल तरी 25% तर नाही, कितीतरी जास्त 35%, बरोबर आहे, 10% तर वरच. म्हणजे एकदम बैताळातला बैताळ पोट्टा असन तरी तो हे परीक्षा तडकवू शकते 25% जे आहे त्याच्यानुसार, बरोबर आहे. म्हणजे क्वालिफायच करायचे आहे तुम्हाला. लय सोप्पा आहे, हो सोप्पा आहे भाऊ, काहीच प्रॉब्लेम नाही, लय सोप्पा आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे याच्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे. किती गुण घ्यायचे आहेत? 25% गुण घ्यायचे आहेत. काही अडचण आहे का? काही अडचण नाही. चला समोर बघूया, काही अडचण नाही तर फारच छान आहे. बघा सर्वात महत्त्वाचं क्वालिफाय आहे म्हणजे, पण याचा अर्थ तर समजायला पाहिजे ना आपण, बरोबर आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की हा स्क्रीनिंग आहे, म्हणजे हा दुसऱ्या भाषेत सांगायचं तर एंट्री पास आहे, एंट्री पास आहे. एंट्री पास आहे म्हणजे जर क्वालिफाय झाला नाहीत, जर क्वालिफाय झाला, सोपा आहे ठीक आहे, पण जर क्वालिफाय झाला नाहीत तर दंडी गुल. तुमचे बाकीचे पेपर जनरल स्टडीज, एसे आणि तुमचे ऑप्शनल पेपर्स, ऑप्शनल सब्जेक्टचे पेपर्स हे चेक केल्या जाणार नाही. म्हणजे एवढी मेहनत पाण्यात गेली, केवळ एंट्री पास मिळालं नाही म्हणून, बरोबर आहे, राईट. तर हे काय आहे? हे तुम्हाला सिग्नल आहे, सांगतंय की बाबा चुका करू नका, चुका केल्या तर तुम्हाला स्पर्धेतून बाहेर काढल्या जाईल. कशातून काढल्या जाईल? स्पर्धेतून, आउट.
स्पर्धेतून out, get out, go back to pavilion. आपण नाही पाहत का फुटबॉलचा गेम आहे, त्याच्यामध्ये नाही का एखादा जो प्लेअर आहे सातत्याने चुका करतो, फाऊल करतो, रूल्स ब्रेक करतो, तर त्याला येतं ना रेड कार्ड. हे ते रेड कार्ड आहे. रेड कार्ड म्हणजे आउट. लक्षात आले का? मग तुम्हाला रेड कार्ड येतं. रेड कार्ड म्हणजे काय? लाल कार्ड देतं तुम्हाला, जा रे बाबा मजा मारात म्हणून? नाही नाही नाही, तुम्हाला एक प्रेमपत्र पाठवतं MPSC, म्हणतं हे स्पर्धका तू तर लई झक्कास आहेस, तूने एवढे तीर मारले का तुले 25% बी भेटले नाही लमच्या, हा ना, तर मग काय फायदा नाही, बाकीचे का चेक करू, तुझी लायकीची नाही, मग तुझी लायकी नाही म्हणून असं एक प्रेमपत्र रिजेक्टवालं येऊन जाते. मग सोचा तुम्ही खतलिकू करत करत आपण राहून जातो. आलं की नाही लक्षात? That is a qualifying, अर्हतकारी. लक्षात आहे का? लक्षात आलं का? ठीक आहे. आणि याचाच अर्थ हे कसं आहे? कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. काय आहे? अनिवार्य आहे. क्वालिफाईंग आहे म्हणूनच अनिवार्य आहे. याचा अर्थ काय? चुकीनं एखाद्या वेळेस तुम्ही जनरल स्टडीचा एखादा पेपर दिला नाही आणि बाकी पेपर्स दिले, मराठी इंग्रजीचा पेपर दिला, याच्यात क्वालिफाय झाले तरी बाकीचे पेपर चेक करणार. आणि जर तुमचे एकदम जबरदस्त बाकी याच्यात मार्क असतील म्हणून एक GSचा सुटला म्हणून तुम्हाला पास करणार नाही असं नाही, तुम्हाला मुलाखतीला बोलवू शकतात. लक्षात आलं का? Getting my point? लक्षात आलंय? आणि त्याच्यामुळे अनिवार्य क्वालिफाईंग सोबत कंपल्सरी, लक्षात ठेवा, क्वालिफाईंग सोबत कंपल्सरी हे पेपर देणंच आहे. बिमार असा का काही असा द्यायचा आहे जर परीक्षा पूर्ण पास करून घ्यायची असेल तर. लक्षात आहे का? A1 paper तुम्ही सोडला नाही दिला तरी तुम्ही मराल, आणि पेपर लिहिला आणि 25% नाही भेटले तरी मराल. वाचायचं असेल तर याच्यात सिरियसनेस ठेवायचं. मग तुमचा प्रश्न असा असेल की बाबा 25% मिळवणं काय आहे, सोपंच आहे, है ना? तर आहे सोपं स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, परंतु आपण खूप कॅज्युअल जेव्हा घेतो ना तेव्हा दंडीगुल होते. मी सर्व्हिसेसचं जेव्हा प्रिपरेशन करायचो तर मी पाहायचो सेंटरवर, UPSCच्या सेंटरवर की पोट्टे फुल टाइमपास लमचे, थोडा वेळ चाललं की चालले इकडे, थोडा वेळ चाललं की चालले इकडे, आता इकडे जायचं तिकडून यायचे ना लमचे 10-10 15-15 मिनटं इथं, हां मग पाहायला भेटलं तर हे असे तिथं टाइमपास, मग दुसरं आहे ते अबे देबे देबे का भाल धंदे, आणि मग इकडे रेड कार्ड. कॅज्युअलनेस घेतला तर लक्षात आलं का? त्याच्यामुळे प्रॉब्लेम काहीच नाही आहे, मानकच 10वीचा आहे, पण तुम्ही सिरियसली घेतलं तरच, है ना. तुम्ही जर त्याला लाईकच नाही केलं, त्याला कॅज्युअल केलं, एकदमच टरकावून लावलं तर तो तुम्हाला टरकावून ना, आहे का नाही? बरोबर आहे. तर आपण बघून घेऊया की याचं सिरियसनेस कसं ठेवायचं, बघून घेऊया. चला, बघा, रेड कार्डपासून बचाव करायचा असेल तर पूर्ण 3 तास बैठक, पहिला नियम फॉलोअप करायचा. पूर्ण 3 तास टाइमपास करायचा नाही. 3 तास बिलकुल सिरियसली पेपर द्यायचा. पेपर आहे बाबा, सॅल्यूट टू पेपर, उगाच त्याला टाइमपास करायचा नाही. तर त्यामुळे पूर्ण 3 तास सिरियसली बसायचं. सर्वच प्रश्नांना साष्टांग नमस्कार करायचा. नमस्कार रे बाबा पेपरा आला रे बाबा, तू आला रे प्रश्ना, सोडवतो रे बाबा, देतो तुला तुझा मान, असं म्हणायचं. त्याला त्याचा मान सन्मान करून घ्यायचा. त्याचा मान सन्मान केला की तो तुमचा करेल, है ना. एखादा प्रश्न सोडला आणि एखाद्या प्रश्नावर बरोबर मार्क नाही पडले तर काय कराल? त्यामुळे पूर्ण प्रश्न लिहायचे. ठीक आहे. लिखाणाची डॉक्टरकी करू नये. लिखाणाची डॉक्टरकी करू नये याचा अर्थ सुवाच्य अक्षर काढावे. समजतील किमान एवढे तर छान अक्षर काढावे, है ना. आपण काय डॉक्टर आहो आणि ते काय फार्मासिस्ट आहेत, है ना, की आपलं प्रिस्क्रिप्शन लिहिलं की ते समजून देतील, है ना. काय काय पोट्टे करते, ते धंदे करायचे नाही. सुवाच्य अक्षर काढायचे. सोबत भाषेचा पेपर आहे आणि भाषेचा पेपर असल्यामुळे व्याकरणात्मक भाषा जी आहे त्या भाषेशैली ती बरोबर वापरायची. वेलांटी उकार, ऱ्हस्व दीर्घ, है ना, स्वल्पविराम, पूर्णविराम हे सगळे वापरण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा. भाषेला सॅल्यूट करायचा. ठीक आहे, राईट. आणि शुद्धलेखन त्याच्यामुळे त्यावर भर द्यायची, प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजेच काय दिसतंय आपल्याला की ह्या 4 गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला रेड कार्ड येणार नाही. आणि एकदा तुम्ही क्वालिफाय झाला की बाकी पेपर चेक होतील आणि तुमची मेहनत जी आहे ते रंग आणेल. आलं की नाही लक्षात, है ना? समजलं रेड कार्ड काय आहे ते? रेड कार्डचं भूत, आणि ते भूत जाऊ शकतं जर आपण सिरियस राहिलो तर.